नमस्कार, भुसाल स्टारमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आपलं किचन स्वच्छ असेल, टापटीप असेल तर काम करायला उत्साह पण येतो आणि काम अगदी फटाफट होतात. तर आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी खास काही kitchen tips, तर चला बघूया. आपली पहिली टीप आहे, चहा बनवत आहे तर चहामध्ये बघा एक गाळणी ठेवली आहे, कारण गाळणी जर काढली तर तो चहा खाली जाईल, म्हणून गाळणी किंवा तुम्ही चमच वापरू शकता त्यामध्ये. दुसरी टीप आहे आपला मसाला डब्बा. तर बघा मसाला डबा असा रोज रोज आपण स्वयंपाक वगैरे करून खाली सांडलं जातं, मसाले, राई, मोहरी सगळं सांडलं जातं. मग त्यामुळे आपण काय करायचं आहे, पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि असं स्वच्छ करून त्यामध्ये आपण असं टिश्यू पेपर पसरून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीनं आपण टिश्यू पेपर पसरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असं मसाल्याच्या वाट्या पूर्ण ठेवायच्या आहेत. तर बघा जिरं, राई, माझी आई नेहमी म्हणायची हात फिरे तिथे लक्ष्मी ठरे. तर असंच आपण नेहमी नेहमी जर आपलं किचन टापटीप ठेवलं तर किती आपली लक्ष्मी पण टिकून राहील आणि आपलं किचनही स्वच्छ राहील. तर बघा इथे जे टिश्यू पेपरमध्ये जे आहे, इथे बघा जे टिश्यू पेपरमध्ये पडलं आहे पूर्ण मसाला, राई, मोहरी, ते असंच काढून फेकून द्यायचं. आणि हे बघा मसाला डबा आपला किती स्वच्छ आहे. असं टिश्यू पेपर आठवडाभर तर वापरू शकतो आपण, स्वच्छ राहील. तर बघा असं मसाला डब्याची छान अशी टीप आहे. दुसरी टीप आहे आपली, जे की आपण भाजी वगैरे चिरतो, आपल्याला भाजीला हवं असेल कांदा, टमॅटो जे काय असेल आपले भाजी आपण चिरतो, त्यावेळी आपण एक असा प्लेट वापरायचा आहे. कारण जेव्हा आपण भाजी वगैरे चिरतो त्यावेळेस काय करतो आपण किचन ओट्यावरच टाकतो, पण किचन ओट्यावर जेव्हा टाकतो तेव्हा परत परत आपल्याला वेळ द्यावा लागतो साफ करण्यासाठी किचन. तर त्यामुळे आपण काय करायचं आहे, खाली पेपर किंवा आपण असं प्लेट वापरू शकतो आणि प्लेटमध्ये लसूण वगैरे सगळं सोलून घेऊ शकतो, कांदा वगैरे चिरून सगळं काय कचरा असेल ते पूर्ण आपण अशा पद्धतीने प्लेटमध्ये टाकायचं आहे. त्यामुळे इतर कामं किंवा स्वतःसाठी वेळ देऊ शकतो. पण जर आपलं किचन असं स्वच्छ आणि टापटीप ठेवायचं असेल तर आपण काही सवयी लावून घेतल्या पाहिजे. तुमच्यापैकी बऱ्याच जणींना यापैकी बऱ्याच सवयी असतील किंवा बऱ्याच गोष्टी तुम्ही फॉलो करत असताल, अगदी उत्तम गोष्ट आहे. आणि आता बघा इथे मी चिरत आहे गाजर. तर आज बनवायची आहे खिचडी भात. तर म्हटलं चला आज खिचडी भात बनवूया. तर खिचडी भातामुळे आज मी कांदा कट केलेला आहे आणि गाजर कट केलेला आहे. 2 ते 3 चवळीच्या शेंगासुद्धा चिरून घेतल्या आहे अशा बारीक बारीक मस्त. आता कट करत आहे एक टमॅटो. तर टमॅटो जेव्हा आपण प्लेटमध्ये कट करतो आणि त्याचे जे देठं खाली फेकतो बेसिन ओट्यावर, तर तेव्हा काय होतं, ओट्यावर टाकल्यानंतर ते ओलं होतं आणि लगेच त्याला कचरा चिकटून बसतो. मग आपल्याला परत वेळ देऊन परत ते कपडा लावून वगैरे साफ करायचं किंवा काही जण पाणी टाकून स्वच्छ करतात. तर ते करण्यापेक्षा तुम्ही असं एका प्लेटमध्ये वापरलं तर किती छान होईल, अगदी सोपं काम होऊन जाईल तुमचं.
तर इथे बघा मी लसूण सोलत आहे. तर चाकूच्या साहाय्याने जर तुम्ही लसूण सोलला तर लसूण कसं खूप लवकर फटाफट निघून जाते. बघा अशा पद्धतीने मी नेहमी नखाचा वापर करतच नाही. नखाचा जर वापर केला तर माझ्या नखांना खूप झोंबतं. नखांना रात्रभर मला झोपू देत नाहीत, खूपच झोंबतं. असं काही असं काम पण करता येत नाही, नखामुळे पीठ मळता येत नाही. म्हणून मी काय करते की चाकूच्या साहाय्यानं लसूण सोलून घेते, फटाफट होतं अगदी. तर इथे बघा बटाट्याचं साल काढत आहे. अशा पद्धतीनं बटाट्याचं साल काढायचं आहे. आणि जेव्हा आपण बटाटा चिरतो त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, तर थंड पाण्यामध्ये बटाटे चिरून टाकायचं आहे. कारण बटाटे चिरून जर असंच ठेवलं, जसं आपण भाज्या चॉपिंग पॅडवर ठेवतो चिरून, तर त्यामुळं काय होईल, आपलं बटाटं काळं पडलं जाईल. कधीही बटाटं काळंच पडतं, तर त्यामुळं काय करायचं आहे, असं पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकायचं मी विसरले आहे. तर हेच प्लेट असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे कचरा टाकून. आणि बघा ह्यामध्ये जे काय आहे आपलं भाज्या चिरून झालेलं आहे ते सगळ्या भाज्या अशा लावून घ्यायच्या आहेत साईड साईडने. तर बघा अशा पद्धतीने आपण भाज्या ठेवूया. त्यामध्ये टमॅटो आहे, कढीपत्ता आहे, मिरची आहे, गाजर आहे, चवळीच्या शेंगा आहे, टमॅटो आहे, लसूण आहे. तर अशा पद्धतीने आपण भाज्या ठेवून घ्यायचं आहे. आणि त्या चॉपिंग पॅडवर मेथीची भाजी थोडी कट करून घेत आहे. तर बघा आता कोथिंबीर पण करून घेत आहे लगेच, परत परत नको म्हणून एकाच टाईमला सगळ्या भाज्या आपण चॉप करून घ्यायचं आहे. तर बघा आता सगळं आपलं चिरून झालेलं आहे, अगदी फटाफट आपली तयारी झालेली आहे. चौथी टीप आहे आपली, चॉपिंग पॅड लगेच धुवून ठेवायचं आहे, कारण कांदा लसणाचा उग्र वास येणार नाही आणि सुकायला ठेवायचं आहे. पाचवी टीप आहे बघा, खलबत्त्यामध्ये मी लसूण, जिरं आणि कोथिंबीर ठेचून घेत आहे मोठं मोठं, कारण मोठं मोठं ठेचून घेतले कसं टेस्ट येते भाजीला म्हणा कशालाही म्हणा. तर बघा आता काय करायचं आहे, अगोदर तर मी धुवलीच होती, पण जेव्हा आपण असं ठेचून घेतलं तर काही वाटामध्ये तर खलबत्त्याला असं छान स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. धुवून ठेवलं तर कसं झुरळ, पाली, मच्छर म्हणा त्यावर बसत नाहीत आणि लगेच फटाफट आणखी धुवून आपण कपड्यांना स्वच्छ करून मध्ये वाटू शकतो काही. सहावी टीप आहे, जेव्हा केव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा वापरला जाणारा पळी किंवा चमचा जे आपण शेगडीवरच ठेवतो तो डाग सुकून जातो आणि मग शेगडी साफ करायला वेळ खूप लागतो. तर आपण असं करायचं की एक छोटंसं प्लेट घ्यायचं आहे आणि शेगडीच्या मधोमध ठेवून त्या प्लेटमध्ये आपण चमचा किंवा पळी ठेवायचा आहे. त्यामुळं काय होईल, आपली शेगडी स्वच्छ राहील. सातवी टीप आहे, मिठाचा डबा मी असं स्वच्छ कपड्याने काय पुसून घेत आहे स्वयंपाक झाला की. तर बघा असं तेलाची किटली असू द्या किंवा तेलाचा डबा असू द्या किंवा आपले मसाला डबा असू द्या, तर सगळं असं कपड्याने काय स्वच्छ करून ठेवलं तर रोज रोज कसं खराब होणार नाही आपलं सगळं. आणि ते तेलाच्या किटलीखाली असं मी स्टीलचे प्लेट वापरत आहे. स्टीलचे प्लेट किंवा तुम्ही प्लास्टिकचे कुठलेही जे न वापरत असेल तुम्ही डबा जुना झाला असेल तर त्या डब्याचं झाकणही वापरू शकता. तर मी ह्या बघा साबणाचे झाकण आहेत माझ्याकडे, तर त्या झाकणामध्ये असं ठेवून दिलं आहे, कारण आपण जेव्हा केव्हा तेल टाकतो तर तेल कसं खाली येतं कधी कधी, त्यामुळं आपलं किचनचं जे खिडकी असते त्या खिडकीमध्ये कसे स्वच्छ राहील. आठवी टीप आहे बघा, शेंगदाणे असे खमंग भाजून घेऊन मी शेंगदाण्याचं कूट असं बारीक करून ठेवते. कसं फ्रीजमध्ये ठेवलं की ते 15 दिवस राहतं छान असं. मला पहाटे 4 वाजता डबा बनवावा लागते, त्यामुळं असं मी शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवते. मग माझी भाजी कसं लवकर बनवता येतं मला. तर फ्रेंड्स, आजच्या माझ्या टिप्स कशा वाटल्या ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.